आपल्याला सर्वांना माहीतच असेल की आठ नऊ नऊ महिन्यापूर्वी तेरा बारा तेवीस रोजी मी एक पत्रकार परिषद घेऊन तळवडे ग्रामपंचायतीचा अपहार झाल्याबद्दल तुम्हा सर्वांना एक निदर्शनास बातमी आणून दिली होती आणि त्या सर्वांचे पुरावे सादर केले होते. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी आणि माननीय पालकमंत्र्यांना या सर्वांकडे ही तक्रार करून आम्ही त्याचा पाठपुरावा केला होता. या सर्व गोष्टीनंतर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी एक समिती गठीत करून त्या समितीद्वारे सर्व चौकशी केली होती. या समितीने आमच्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांची त्यांच्यासोबत जे पुरावे होते ते पुरावे घेऊन ग्रामपंचायतीमधील सर्व दप्तर आणि प्रत्यक्ष ज्या ठिकाणी जी कामे झालीच नव्हती ती जागेची प्रत्यक्ष पाहणी करून आपला एक अहवाल सादर केला. या अहवालापर्यंत काम जोरात चालू झालं, पण त्याच्यानंतर ज्या पद्धतीने हा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होते किंवा दोषीवर कारवाई झाली पाहिजे त्या ठिकाणी मात्र धीम्या गतीने गोष्टी चालू झाल्या. या गोष्टीसाठी आमचा सततचा पाठपुरावा चालू होता. प्रत्येक ठिकाणी वेळोवेळी आम्ही सर्व अधिकाऱ्यांना, संबंधित व्यक्तींना भेटत होतो, परं परंतु जशी कारवाई होत होती ती होत नव्हती. त्याच्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांकडे आम्ही ज्या ज्यावेळी जात होतो त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं जायचं की कोकण आयुक्ताकडे हा अहवाल गेलेला आहे, त्याच्यानुसार कारवाई होईल, परंतु ती कारवाई काही होत नव्हती. आम्ही संबंधित पोलीस विभागाला भेटलो, त्यांच्यानी सांगितलं की आम्हाला जे विशेष लेखापरीक्षण पाहिजे आहे ते भेटल्यानंतरच आम्ही सदरची एफ I R किंवा गुन्हा दाखल करून घेऊ. परंतु या घटना करीत असताना आमच्या गावाची मात्र अपरित हानी होत होती. चव्हाण साहेब यांच्यापर्यंत माझे सर्व ग्रामपंचायत सदस्य पंकजी पेडणेकर आणि आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत पोचलो आणि त्या ठिकाणी साहेबांना विनंती केली की आज आमचा गाव दहा वर्ष मागे गेला आहे, तरी कृपया सदर जे दोषी आहेत त्यांच्यावर तुम्ही तात्काळ कारवाई करण्याचे आदेश द्या. त्यांच्या त्या पालकमंत्री महोदयांनी सर्व घटना ऐकून घेतल्यानंतर सदर पोलीस विभागाला हा गुन्हा दाखल आजच्या आज व्हायला पाहिजे असे आदेश दिले. आमच्यासोबत आपल्याला माहीत असेल की सध्या ज्या विषयासाठी चर्चेत असलेले आमचे युवा नेते संदीपजी गावडे यांच्यानी बरीच मेहनत घेतली. संध्याकाळी संबंधित विभागाने रीतसरपणे पोलीस विभागामध्ये गुन्हा दाखल केला आणि सरपंच, ग्रामसेवक आणि तीन ठेकेदार यांच्याविरुद्ध ही कारवाई झाली आहे. त्याच्यानंतर पोलीस विभाग आपल्या पद्धतीने गुन्ह्याची चौकशी करत आहे. मी या प्रसंगी सांगू इच्छितो की जरी हा अपहार बहात्तर लाख शहाऐंशी हजार एकोणपन्नास रुपये असला तरी माझ्या माहितीनुसार हा जवळजवळ एक सव्वा कोटीच्या घशात जाईल. प्रत्यक्ष अजून काहीतरी चौकशीच्या गोष्टी शिल्लक आहेत, त्या संबंधित विभागाने आपण त्याच्यावर पण कारवाई करू असे आश्वासन दिलं आहे. हा अहवाल करत असताना काही अंशी या ठिकाणी सरपंच हे नाव वगळण्याचा आदेश या प्रशासनाला प्राप्त झाला. या आदेशामागे कोणतरी अदृश्य शक्ती असल्याचा आमचा आरोप आहे. ग्रामपंचायत कुठल्याही संघटनेची असो, मात्र गावात काम करताना आपण चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. पण असे काही अदृश्य शक्ती या गावाच्या विकासासाठी खीळ घालत असतात, या गोष्टी चुकीच्या आहेत. सदर ग्रामसेवकांचा मागचा बॅकग्राऊंड म्हणजे त्यांचा कार्यकाळ बघितला तर आर्थिक अपहाराच्या खूप त्यांच्याकडे गुन्हे आहेत. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर ज्यावेळी आम्ही सदर ग्रामसेवक आमच्याकडे या येण्याचं ठरलं त्यावेळी या गोष्टीला आम्ही विरोध केला होता की सदर ग्रामसेवक आमच्याकडे नको. तरी तत्कालीन त्यावेळच्या ज्या संघटनेची आमच्याकडे सत्ता होती त्यांनी आमचा विरोध डावलून सदर ग्रामसेवक आपल्या ठिकाणी आणला आणि त्याचं आम्ही एक आदर्श म्हणजे सत्कार वगैरे त्याचा करून या ठिकाणी विजयमान केलं. आमचा उद्देश हाच होता की जे सरपंच होते ते नवीन होते, महिला होती, त्याच्यामुळे अपहाराच्या गोष्टी नक्की घडू शकल्या जातात हाच आमचा एक उद्देश होता. गावाचा पैसा हा अपहारात जाणार होता, यामुळे या गोष्टीसाठी आम्ही हा विरोध केला होता. यानंतर आता जी कारवाई झाली आहे ती आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून निश्चित त्यांनी एक चांगली भूमिका घेऊन सदर गोष्टीचा पाठपुरावा केला. निश्चित आम्ही त्यांचे आभार मानतो. हे सतत गोष्टी करत असताना आम्हाला माननीय आमदार नितेश राणे, माजी आमदार राजन तेली आणि आमचे भाजपाचे युवा नेते संदीपजी गावडे यांनी मोलाचं सहकार्य केलं. निश्चित आम्ही त्यांचे विशेष आभार मानतो.